नमस्कार मंडळी, आताच्या झटपट बातम्या, आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. सोमवार 22 एप्रिल 2024 काही मिनिटांपूर्वीच्याच बातम्या. नुकसानीपोटी मिळाले 54 कोटी 98 लाखांचे अनुदान. सांगोल्यात 34,778 शेतकऱ्यांना दिलासा. सांगोला. अवकाळीने फेरले आशेवर पाणी. कारंजा बाजारात तूर, चणा, गव्हाच्या दरात 300 रुपयांची घट. आवक सुद्धा मंदावली. शेतकऱ्यात निराशेचे वातावरण. विक्रीबाबत सावध पवित्रता. साहेब निधी आला, अनुदान कधी येणार? गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना. परभणी. दुष्काळी परिस्थितीत ग्राहकांना महावितरणाचा आर्थिक शॉक. वीज बिलामध्ये 7.5 तर स्थिर आकारात 10% दरवाढीचा निर्णय. मंठा. फरदड कापसातून उत्पन्न मिळेल, शेतकऱ्यांना आशा. अवकाळीमुळे कापूस पिकाचे नुकसान. 100 किलो कापूस विकल्यानंतर मिळतो 1 ग्राम सोन्याचा दागिना. सोन्याचे दर 75,000च्या पार. कापसाला केवळ 7,000 रुपयेच भाव. शेतकऱ्यांना मालामाल करणाऱ्या मिरचीची यंदा होणार दुपटीने लागवड. मासरूळ परिसरात मिरची लागवडीस शेतकऱ्यांनी केला प्रारंभ. शेतकऱ्यांना कापूस भाववाढीची अपेक्षा. खामगाव. कापूस उत्पादक जिल्हा म्हणून बुलढाणा जिल्ह्याची ओळख आहे. तर जिल्ह्यातील खामगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोदसह चिखली, मेहकर, देऊळगाव आणि मलकापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कापसाचे उत्पादन घेतले जाते. बोटांच्या ठशांना नव्हे तर आता डोळे स्कॅन केल्यानंतर मिळेल राशन. शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना.